हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उंबरठा पट्टी कशी बनवायची याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये की मी या पट्टीबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. कसं कलर कॉम्बिनेशन वापरायचं, काय मेजरमेंट घ्यायचं, ते सगळ्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचसोबत मी तुम्हाला ती पण माहिती दिलेली आहे की काल जे मी woolen mat तुमच्यासमोर वॉश करून दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये, त्याचं काय रिझल्ट आलेला आहे, आज सुकल्यानंतर कशी दिसते woolen mat, त्याबद्दल पण मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ बघू.
मैत्रिणींनो, आज आपण उलनपासून बनवणार आहोत उंबरठा पट्टी. मैत्रिणींनो, मी हे 3 फूट लांबी ठेवलेली आहे आणि 15 सेंटीमीटर मी असं रुंदी ठेवलेली आहे. इतकं लांब आहे. तर याचं मी डिझाईन आता काढून घेते, स्केचचं वर्क करते. आता सगळ्यात पहिले याचे मी असे 5 पार्ट करणार आहे या कापडचे. बेसला मी कापड यूज करत आहे पुन्हा. मला मैत्रिणींनो हे कापड खूप छान वाटते, यावर फिनिशिंग खूप छान येत आहे. अशा प्रकारे मी 5 असे पार्ट करून घेत आहे. त्यानंतर यावर मी डिझाईन काढत आहे. असे 5 पार्ट केलेला आहे, यावर आता मी डिझाईन काढत आहे. बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे यामध्ये मी असं एक पॉईंट लावत आहे की डिझाईन मागे पुढे नाही व्हायला पाहिजे म्हणून. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. ठीक आहे, असे मी 4 आधी पॉईंट लावून घेत आहे. बघू शकत आहे तुम्ही, मी असे 4 पॉईंट लावून घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्या पॉईंटला असं जोडणार आहे. बघू शकत आहे मैत्रिणी तुम्ही. ठीक आहे, याचप्रमाणे मी या साईडला सुद्धा म्हणजे प्रत्येक पार्टवर अशी डिझाईन काढून घेत आहे. चला तर मैत्रिणी, मी पूर्ण अशी डिझाईन आता काढून घेते. त्यानंतर आपण उलनच्या कामाला सुरुवात करू. त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगणार आहे की कुठले कुठले कलर कॉम्बिनेशन यूज केलं तर आपली उंबरठा पट्टी अट्रॅक्टिव्ह दिसते. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
मैत्रिणींनो, मी असं स्केच करून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला ज्या कलरची बाउंड्री द्यायची आहे उलनची, त्या कलरच्या उलननी आपल्याला काम चालू करायचं आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, तर ते करून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे उंबरठा पट्टीचं माझं हे जे बॉर्डरचं काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. मी बॉर्डरला ब्राऊन कलर दिला आहे आणि जे आतमध्ये जे बॉक्सेस बनवले आहे चौकोन चौकोन, त्याला मी ग्रीन कलरचं बॉर्डर दिलेलं आहे. मैत्रिणींनो, आता याच्यामध्ये मी उलनचं पूर्ण कलरनी फिल करणार आहे. चला तर मग बघू आता. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की असे जे मी चौकोन चौकोन बनवलं होतं त्यामध्ये मी असं उलनचं काम केलेलं आहे. बघू शकत आहे तुम्ही, अशा प्रकारे मी पूर्ण कंप्लीट केलेलं आहे हे. आणि याच्यामध्ये जे हे इकडचं जे त्रिकोण होतं याला मी ऑरेंज आणि आपलं व्हाईट कलरनी पूर्ण भरलेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, हे जे बाकीचे जे आहे ते मी याचप्रमाणे पूर्ण भरून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा. हे जे कॉर्नर आहे हे कॉर्नर आपल्या जमिनीला कसे चिकटतील याकरता पण मी तुम्हाला एक गंमत सांगणार आहे. त्यामुळे आपलं जे हे उंबरठा मॅट आहे ते छान असं जमिनीसोबत राहणार. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की ही माझी उंबरठा पट्टी रेडी झालेली आहे. याच्यामध्ये दोन पार्ट बाकी राहिलेले आहेत, त्यामध्ये मला व्हाईट उलननी काम करायचे आहे. चला मैत्रिणींनो, आपण आता याला पूर्ण करून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्हाला समजली असेल की उंबरठा पट्टी कशी बनवतात. तुम्ही तुमच्या मनानुसार कलर कॉम्बिनेशन यूज करू शकता. चला तर मैत्रिणींनो, मी आता हे दोन भाग कंप्लीट करते आणि त्यानंतर मी सांगते की तुम्हाला इथे काटाला काय लावू की आपली उंबरठा पट्टी छान अशी जमिनीसोबत छान अशी चिकटून राहणार. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की आपली उंबरठा पट्टी छान प्रकारे अशी रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटत आहे नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, मी तुम्हाला काल ही woolen mat रांगोळी धुवून दाखवली होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी पाण्यातून काढून दाखवली होती. तर आज ह्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहेत. म्हणजे हे आपण वॉशेबल आहेत म्हणू शकतो woolen mat. ठीक आहे मैत्रिणींनो, काल तुम्हाला मी ओलं करून दाखवले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत ते दाखवले आहे. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, हे जे उंबरठा पट्टी आहे ही दरवाजात छान प्रकारे चिकटून राहायला पाहिजे, त्याकरिता तुम्ही इथे डबल टेपचा वापर करू शकता. ठीक आहे, डबल टेपचा वापर केल्याने तुमची उंबरठा पट्टी छान प्रकारे दरवाजात सेट होऊन राहणार. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Thank you. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Hello मैत्रिणींनो, Priti Creation अँड व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उंबरठा पट्टी कशा प्रकारे आपल्याला रेडी करायची आहे त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याचसोबत मी ते पण तुम्हाला सांगितलं आहे की काल जे मी woolen mat तुमच्यासमोर धुवून दाखवली होती ती कशी आहे, त्याचा पण रिझल्ट मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.